Airoli Varta, आरसा समाजाचा.
घणसोली गाव पालिका शाळा क्रमांक बेचाळीस दत्त मंदिराजवळ सालाबादाप्रमाणे माजी नगरसेवक घनश्याम मढवी मित्र मंडळ, सावित्री महिला सामाजिक संस्था, भूमिपुत्र कामगार संघ यांच्या माध्यमातून घणसोलीचा बाप्पा सार्वजनिक गणेशोत्सवाचे आयोजन उत्साहात करण्यात आले. दहा दिवसांच्या या सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये माजी नगरसेवक घनश्याम मढवी व समाजसेविका ललिता मढवी व त्यांच्या मंडळाच्या सहकार्यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. दहा दिवसात भजन, कीर्तन, सत्यनारायण महापूजा, महाप्रसाद, मनोरंजनात्मक सांस्कृतिक कार्यक्रम, विद्यार्थ्यांचा गुणगौरव, विविध स्पर्धा असे अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. यामध्ये स्थानिक नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले पाहायला मिळाले. आलेल्या मान्यवरांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व आमदार गणेश नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. गणरायाची आरती झाल्यानंतर अनेक महिला गटांनी व मुलींनी व्यासपीठावर मंगळागौरी कार्यक्रम सादर केला. तर काही महिला गटांनी व मुलींनी विविध विषयांवर व आजकालच्या धावत्या जीवनावर कला सादर केली. यामध्ये विजेता गटांना शाल, सन्मान चिन्ह, पुष्पगुच्छ व रोख रक्कम देऊन गौरविण्यात आले. तसेच लकी ड्रॉच्या माध्यमातून पाच पैठणी साड्या वाटप करण्यात आल्या. यावेळी स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या प्रसंगी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
नमस्कार, माझं नाव अश्विनी घोरपडे. आम्ही आदिशक्ती ग्रुप ऐरोलीवरून आलो आहेत. घनश्याम मढवी साहेबांनी इथे घणसोली गावामध्ये मंगळागौर स्पर्धा आयोजित केल्यामुळे आम्हाला इथे आमंत्रण दिलं होतं. त्यामुळे आमच्या पूर्ण आदिशक्ती ग्रुपपासून त्यांचं मनपूर्वक आभार आणि त्यांना पुढच्या आयुष्यासाठी मनापासून शुभेच्छा देते. आणि अजून एक गोष्ट सांगू इच्छिते की त्यांनी इथे मंगळागौरीच्या स्पर्धा आयोजित केल्या आहेत, पण पुरेपूर म्हणजे पूर्ण संपूर्ण महिलांचं पूर्णही त्यांनी काळजी घेतलेली आहे, वेळेचं बंधन पाळलेलं आहे आणि आयोजन खूप छान केलेलं आहे. त्यापासून त्यांचे मनापासून आभार आभार मानते आमच्या पूर्ण आदिशक्ती ग्रुपकडून. धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार, मी सौ अनामिका चंद्रकांत रानकर. आमच्या ग्रुपचं नाव आहे मैत्री कट्टा ग्रुप घणसोली. तर आमचा ग्रुप हा योगायोगाने सुरू झाला. म्हणजे आम्ही रामनवमीसाठी गाण्याची तयारी करीत असताना आमचा हा ग्रुप तयार झाला आणि आज इथवर पोचला की आम्ही भाग घेतला आणि दोन कॉम्पिटिशनमध्ये आम्ही बक्षीस सुद्धा जिंकलोय. तर अजून याच्या पुढे आणि इथवर येताना आमच्या मैत्री कट्टा महिलांची अगदी तारेवरची कसरत होत होती. जो तो प्रत्येकजण घरातली आपापली कामं आटपून आणि बरीच सगळी सगळ्याच महिला म्हणजे काय बोलतात त्याला हाऊस वाईफ सारख्याच याच्यातल्या बऱ्याच जण एखादीचा केटरिंगचा बिझनेस आहे, एखादीचा शिवणकामाचं हे आहे, तर याच्यातून सगळ्यातून वेळ काढून आणि खूप खूप त्यांनी सपोर्ट केला या महिलांनी आणि आज आम्ही इथवर पोचलो. आणि इथं आम्हाला आज दोन बक्षीस आम्हाला दोन स्पर्धेमध्ये दोन बक्षिसं भेटले आहेत आणि आम्हाला वाटतं आज इथं सुद्धा आम्हाला भाऊंच्या हस्ते आम्हाला काहीतरी बक्षीस मिळेल आणि बाप्पाची कृपा असू द्या आमच्यावर आणि यांचा सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या आमच्यावर. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव दीक्षा चंद्रकांत रणकर आणि आमच्या पूर्ण पोरींच्या ग्रुपचं नाव आहे विलासनी ग्रुप. आम्ही अ, दोन दिवसात आमचा पूर्ण डान्स बसवला बसवलेला आहे. आम्ही डान्स बसवला आहे पोरींनी. आम्ही आमचं स्टडीज आमचे स्टडीज आणि जॉब्स वगैरे, कॉलेज वगैरे सगळं सांभाळून आम्ही तयारी केली आहे पूर्ण डान्सची. मला इथे डान्स करून आम्हाला आमच्यामध्ये एक कॉन्फिडन्स निर्माण झालं, तर आम्ही पुढेही कुठे नाचायला जाऊ शकतो याची आम्हाला एक काय बोलतात ऊर्जा निर्माण झाली, कॉन्फिडन्स आला आमच्यामध्ये.
उत्कृष्ट असा कार्यक्रम घणसोली गावामध्ये आज राबवला गेला. इथे श्री नगरसेवक घनश्याम मढवी आणि सौ ललिताताई मढवी यांच्या समन्वयाने, यांच्या आयोजनाने हा कार्यक्रम इथे गेले दहा दिवस इथे रोज विविध सांस्कृतिक कार्यक्रम म्हणा किंवा भजन संध्या म्हणा, विविध गावातील घणसोली गावातीलच नाही तर इतर जाती धर्माच्या लोकांनी सुद्धा इथे येऊन आपली सेवा रुजू केली श्रींच्या चरणी. तसंच भजन संध्या वगैरे होत्या, विविध गावामधल्या प्रत्येक आळीतील भजन मंडळ इथे येऊन त्यांनी सहभाग दर्शवला. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असेल किंवा हस्ताक्षर स्पर्धा, चित्रकला स्पर्धा असे विविध उपक्रम इथे राबवले गेले. या संस्थेतर्फे नेहमीच असे समाज उपयोगी उपक्रम इथे राबवले जातात. तसेच महिला बचत गट आहेत, इथे आठ ते नऊ पेक्षा जास्त बचत गट इथे कार्यरत आहेत, जे महिलांच्या उन्नतीसाठी, महिलांच्या प्रगतीसाठी नेहमी कार्यरत असतात.
आणि मी विशेष अभि अभिनंदन करेन घनश्यामजी मढवी आणि ललिताताई मढवी यांचं की त्यांनी त्यांच्या या प्रभागामध्ये जे गणपती उत्सव हा दहा दिवसांचा सोहळा इथे साजरा करतात ते त्याला प्रचंड भाविक आणि भक्तगण येऊन रोज दर्शनाचा आणि प्रसादाचा लाभ घेतात आणि अतिशय उत्कृष्ट असं नियोजन त्यांनी इथे यावेळेस केलेलं आहे. तर मी खरंच खूप आभारी आहे त्यांची आणि समस्त घणसोलीतल्या भक्तगणांची सुद्धा की त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवून भरपूर असा आपला प्रतिसाद इथे दाखवला, त्यासाठी मी खूप खूप त्यांची आभारी आहे. धन्यवाद.
सावित्री सामाजिक संस्थेच्या वतीने हा आम्ही गणपती उत्सव साजरा केला. उद्दिष्ट आम्ही हेच लक्षात ठेवलेलं की लोकमान्य टिळकांनी ज्या उद्देशाने आपले गणपती उत्सव सण साजरे करायचे शिकवले, आत्ताच्या गणपतीमध्ये हे असे उपक्रम राबवले जात नाही. मग आमच्या मंडळाने असं ठरवलं की आपण हे सगळे उपक्रम रोजच्या रोज राबवा राबवायचे, रोजच्या नवीन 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 उपक्रम की मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी अक्षर स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, मुलांना शिष्यवृत्तीसाठी प्रोत्साहन देण्यासाठी त्यांच्या उप आलेल्या शिष्यवृत्तीसाठी बक्षिसं, महिलांच्या महिलांचे बचत गट निर्माण करून महिला मेळावा, महिलांच्या मंगळागौरीचे कार्यक्रम. आज गणेश नाईक साहेबांचा वाढदिवस आहे, त्या अनुषंगाने आम्ही आरोग्य शिबिर आणि मंगळागौरीच्या स्पर्धा, महिला बचत गटांचे उपक्रम कार्यक्रम घेतले, त्यांना प्रोत्साहन आणि महिलांना धीटपणा आणि मुलांमध्ये पण धीटपणा यावा आणि आपली जी पारंपरिक आलेली परंपरा आहे तिचं जतन करावं असं या मंडळाने आम्ही ठरवलेलं होतं आणि त्या अनुषंगाने आम्ही रोजच्या रोज कार्यक्रम केलेले आहेत. आणि उद्याही आमचा कार्यक्रम आहे, उद्याही भजनं, अथर्व शीर्षासन असे रोजच्या रोज नवीन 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 उपक्रम की मुलांना आणि आपल्या पुढच्या जी संस्कृती आहे ती संस्कृती कशी जतन व्हावी आणि पुढे कसं जावं यासाठी हे मंडळ कार्यरत राहील. आणि अशीच आमच्या घणसोलीच्या बाप्पाचरणी अशीच आमची सेवा, आमच्या मंडळाकडून सेवा व्हावी हीच सदिच्छा. धन्यवाद.
सावित्री महिला सामाजिक संस्था, नगरसेवक घनश्याम मढवी मित्रमंडळ व भूमिपुत्र कामगार संघ यांच्या विद्यमानाने सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. अतिशय उत्स्फूर्त असा नागरिक बंधू भगिनी, महिला, विद्यार्थी, बालमित्रांचा प्रतिसाद या आमच्या सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये मिळतोय. लोकमान्य टिळकांनी जी संकल्पना सार्वजनिक गणेशोत्सवाची राब राबवली ती तंतोतंत त्या ठिकाणी यशस्वी करण्यासाठी आमचं मंडळ हे प्रयत्न करतोय. मंडळाने विविध समाजाच्या विविध लोकांना, मग ते उत्तर भारतीय असो, ओरिसावाले असो, राजस्थानी असो, गुजराती असो, त्या ठिकाणचे सगळ्या लोकांना, साऊथ इंडियन लोकांना देखील या ठिकाणी या व्यासपीठावर स्कोप देण्यात आला. विविध प्रकारची भजनं, विविध प्रकारचे सत्संगचे कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केले. मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विद्यार्थ्यांची हस्ताक्षर स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आणि त्यांच्या अभ्यासा अभ्यास आणि बुद्धिमत्ता वृद्धिंगत व्हावी याच्यासाठी शिष्यवृत्तीमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या मुलांचा देखील या ठिकाणी जवळजवळ दोनशे मुलांचा आम्ही गुणगौरव केला आणि विविध समाजातल्या थरांच्या लोकांचा देखील या ठिकाणी गुणगौरव केला. मग माता की चौकीसारखा प्रोग्राम असेल, शिवचर्चासारखा कार्यक्रम असेल, त्यानंतर मंगळागौरीसारखा कार्यक्रम असेल, सत्संगचे कार्यक्रम असेल, भजन असतील, अथर्व शीर्ष पठण असेल, ऑर्केस्ट्रासारखे कार्यक्रम असतील, ही सगळ्या मुलांच्या आणि परिसरातल्या नागरिकांना च्या जो आनंद मिळावा आणि मंडळाचा हेतू साध्य व्हावा आणि या पाठीमागचा एवढं मोठं व्यासपीठ निर्माण करण्याचा एवढंच आमचा उद्देश आहे की मुलांमध्ये एक सभाधीटपणा यावा, व्यासपीठाची भीती जावी आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा. आणि ज्या आमच्या भगिनी या ठिकाणी भाग घेतात, वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस चूल आणि मूल याच्यामध्ये व्यस्त असलेल्या भगिनी एक वेगळी स्पर्धा या ठिकाणी होते आणि त्या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी या आमच्या भगिनी, मुली, मुलं ही तयारी करतात आणि त्या तयारी करत असताना आमचं मंडळ त्यांना प्रोत्साहन देतं आणि पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचा सतरा तारखेला वाढदिवस आहे, पण आज लोकनेते गणेशजी नाईक, नवी मुंबईचे शिल्पकार, यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त देखील आम्ही या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं. त्यानंतर आम्ही या ठिकाणी धान्य वाटप केलं, वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला आणि महिला बचत गटांचा मेळावा घेऊन महिलांसाठी मंगळागौरा स्पर्धा देखील या ठिकाणी आयोजित केली आणि त्या स्पर्धेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद परिसरातील, नवी मुंबई परिसरातील नागरिक महिलांनी दिला. त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि अशाच प्रकारचं मंडळाला आमच्या सहकार्य करावं अशी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, घणसोली बाप्पा मोरया.